म्हणून पक्षावर दावा नाहीच, हे होणार नाही हे पवार ओळखून तरीही ढील का? सुप्रीम कोर्टात ताजं प्रकरण आणि ताजा निष्कर्ष असताना पवार अवघडात का जात आहे? पवारांनी 3 महिन्यांचा वेळ दिला होता. हे अजित पवारांसाठी होतं की स्वतःसाठी होतं? निवडणूक आयोगानं ती नोटीस दिली नसती तर पवारांचा डाव उघड झालाच नसता. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवारांचा की अजित पवारांचा याचा वाद सध्या निवडणूक आयोगात सुरू आहे. निवडणूक आयोगानं आता पक्षाचं नाव आणि अधिकृत निवडणूक चिन्हाबद्दलच्या नोटीसला उत्तर द्यायला दोन्ही गटांना आणखी 3 आठवड्यांचा वेळ दिला. आता दोन्ही गटांना 8 सप्टेंबर पर्यंत नोटीसचं उत्तर द्यावं लागणार. निवडणूक आयोगानं 27 जुलैला अजित पवार आणि शरद पवार गटाला नोटीस दिली होती आणि त्यानंतर 17 ऑगस्ट पर्यंत उत्तर मागितलं होतं. तर शरद पवार गटानं निवडणूक आयोगाला पत्र लिहून आणखी 4 आठवड्यांची मुदत मागितली आणि इथेच खरा खेळ उघड होतोय. शरद पवार गटानं निवडणूक आयोगाला आणखी 4 आठवड्यांची वेळ का मागितली असा प्रश्न निर्माण होतोय. शरद पवारांसमोर असलेलं हे प्रकरण साधं आणि सिंपल आहे. ज्या उद्धव ठाकरेंकडून चुका झाल्या होत्या तशा कुठल्याही चुका शरद पवारांनी केल्या नाही, एव्हाना जयंत पाटलांनी केल्या नाही. जयंत पाटलांनी एकामागून एक ऍक्शन घेतल्या आणि आपले व्हीप बजावले, प्रतोद बदलले, वेगवेगळे निर्णय योग्य टप्प्यांमध्ये घेतले. मग असं असलं तर शरद पवारांना माहिती आहे की आपली बाजू मजबूत आहे आणि निवडणूक आयोगाने जरी आपल्याला यथोचित मान सन्मान दिला नाही, न्याय दिला नाही तर सुप्रीम कोर्टाचा दरवाजा खुला आहे. ही तर कोणती गोष्ट झाली नाही की सुप्रीम कोर्टात खूप वेळ लागणार आहे आणि त्यामुळे आम्ही सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल करत नाही. शेवटी तुमचा पक्ष निसटतोय, चिन्ह निसटतोय, तुमचे आमदार निसटतायत आणि तुमच्या अख्ख्या राजकीय कारकिर्दीलाच तडा जातोय आणि तरी सुद्धा तुम्हाला सुप्रीम कोर्टात जाणं योग्य वाटत नाही. यामागेच कळतंय की यामागे कदाचित शरद पवारच आहेत असा वारंवार होणारा आरोप असो किंवा आता शरद पवार आणि अजित पवारांच्या होणाऱ्या भेटीगाठी असो, हे 4 आठवडे जे पुढचे आणखी निवडणूक आयोगाकडे शरद पवार गटाने मागितलेले आहेत त्या 4 आठवड्यांमध्येच पुढची सेटलमेंट होणार आहे का असा प्रश्न निर्माण झाला. अजित पवारांनी सर्वाधिक आमदार, खासदार आणि पदाधिकारी आपल्याकडे असल्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आपलाच आहे असा दावा केला होता. या आमदार खासदारांचं प्रतिज्ञापत्रही अजित पवारांनी निवडणूक आयोगाला दिलं. तसंच आता आपणच राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष असल्याचंही आयोगाला कळवलं होतं. यानंतर निवडणूक आयोगानं शरद पवार गटाला त्यांची बाजू मांडण्याबाबतची नोटीस दिली. 2 जुलैला अजित पवारांनी राष्ट्रवादीच्या 9 आमदारांसह मंत्रिपदाची शपथ घेतली. यानंतर शरद पवार गटानं प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे यांच्यासह 9 आमदारांची पक्षातून हकालपट्टी केली. राष्ट्रवादीकडून ही कारवाई झाल्यानंतर मात्र दोन्ही गटांचे नेते एकमेकांच्या भेटीगाठी घेत आहेत. शनिवारी अजित पवारांनी शरद पवारांची भेट घेतल्यामुळे राज्यातलं राजकारण तापलं होतं. काँग्रेस आणि ठाकरे गटानं या भेटीबाबत नाराजी व्यक्त केली होती. शरद पवार आणि अजित पवारांनी मात्र ही भेट कौटुंबिक असल्याचं स्पष्टीकरण दिलंय. यासाठी मोठं रिझन सुद्धा दिलंय की अजित पवारांचे 2 मुलं जे आहेत ती लग्नासाठी आहेत आणि त्यांचं लग्न करायचं असेल तर ज्येष्ठ म्हणून मला विचारलंच जाईल असं सांगून मुद्द्याला जरी शरद पवारांनी बगल दिलेली असली तरी मुद्दा हाच की निवडणूक आयोगाची नोटीस, 4 आठवड्यांचा मागितलेला वेळ आणि 4 आठवड्यामध्येच होणार ती पुढची सेटलमेंट, अशा चर्चा सुरू आहेत. याबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये व्यक्त व्हायला अजिबात विसरू नका. मुद्दा आणि विषय आवडला असेल तर होऊ द्या शेअर.